माझे जाम हाल झालेले आहेत. माझा एकदम वाट लागलेली आहे. आता मला काही
हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे हळदी. बघूया कुठे कुठे हळदीला जायला भेटतंय. आणि लवकरच मी कुठेतरी बाहेर जाणार आहे, ते तुम्हाला समजेलच येत्या 5-6 दिवसामध्ये. सो सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, तुम्हाला खूप काय मजा येणार आहे ते बघायला. आउट ऑफ महाराष्ट्र जाणार आहे मी आणि दिल्ली वगैरे उत्तराखंड असं काहीतरी असेल तर तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता आपण जाऊया पहिला हळदीमध्ये आणि तिकडून जाऊया 2-3 ठिकाणी जायचं, बघूया कुठे कुठे जायला भेटतं आपल्याला. तर गाडीच तयारी केली आहे. <laughs> चला बाय बाय नाही, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इथे आल्या आल्या सॅमीचा फॅन भेटलेले, फुल खुश आहे, फुल खुश.
चला आता आम्ही फोटो काढून घेतो. चला भाई, 4 मिनिटाचा इथं.
बरोबर आहे का? बरोबर आहे भाई. फॅन भेटल्यावरती असं होतं ना, फॅन फॉलोइंग भेटल्यावरती नाही का Jay? Welcome Jay, man from Agasan. मामाची तर सोय आहे का नाही?
नाही झाली तर बोल.
हा कडली मग गाडी लॉक कशी होईल?
ए, चावी करली का तुम्ही?
चावी नाही कडली तर काय तुम्ही बात करता. पण माझी एकादशी येणार.
भाजी पण.
हा भाजी खाऊ आपण, भाजी खाऊ आपण. चल.
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
अरे सोनियाचे नादन माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार म्हणतात सोनियाचा हार गो. सोनियाचे नादन माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार म्हणतात सोनियाचा हार गो. अजून काय पाहिजे बाया मान?
थार गाडी पाहिजे, थार.
अरे थार गाडी बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार म्हणतात. अरे तुम्ही गजरा फुलो का? अरे तुम्ही गजरा फुलो का? बाया आल्या माझ्या अंगाने नाचल्या, मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया तो काग तुम्ही रुसल्या, बाया तो काग तुम्ही रुसल्या. हे स्वामी दादा अजून काय पाहिजे बायांना? मान परमेशचा ऑर्केस्ट्रा पाहिजे. अरे परमेश दादाचे नादन माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार म्हणतात परमेश दादाचा ऑर्केस्ट्रा रे.
बाबा हिपहॉप
कट कर यार.
नाही भाई, त्याला माहित आहे मी मस्ती करतो, टेन्शन नको जाऊ.
स्क्रिप्टेड. 12:30 वाजल्या, हल्दी आले आपण.
अजून एक ठिकाणी बी जेवलो नाही.
ही गोष्ट खरी, कुठेच जेवलो नाही, कुठेच जेवलो नाही. कारण की सनीची इथं म्हणजे आता सनी बघू कसं सोय करता आपली. हे खुर्च्या बिरच्या हो.
कोण बघू नाही बाई, बाई, आता कुठे जेवायचं? आता जेवू घे.
आम्हाला असं वाटतं खुर्च्या उचता लागते आता खुर्च्या. हाय हॅलो, काय ना तुझा? हा आणि तू वैभवची ताई ना? वैभवची.
नाही नाही, मी
हा हा हा, वैभवची. ही वैभवची आमच्या दातची दिसत आहे ते. मी चांगला आता लक्षात गेला वय.
मामाची पोर, मामाची पोर.
हा ग, सॅमीच्या मामाची मुलगी. तिकडे बघ कोणाला, तिकडे बघ, तिकडे मागं बघ. येता येता येता. बाय. अक्षता नाही आवाज तिला. अरे मी आता ब्लॉग चालू करायला विसरलेलो. काय करतो, समोरची कॅमेरा प्रॉब्लेम आहे. मी प्रणय बनलोय, प्रणय प्रणय पण समोरून काढतो ना असा ब्लॉग.
आमचे मित्र Sammy kalan यांचे आगमन झालेलं आहे. माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत.
Welcome welcome. कुठं होता, कुठं होता, कुठं होता? जेवायला विचारलाय कोणी?
मारायला सगळ्या हल्दीला तर भुकेचे आले.
अरे आम्ही विचार केला बरं इथं जेवला, समजा इकडे विचारला आम्हाला, इकडेच कोणी नाही विचारला. अक्षता आली आहे आमचा भाऊजा बसला मित्रांसोबत. कट कट
नाही आवाज येणार आहे मला सांग.
येईल ती, डबिंग करेन, तिला फोन करेन पाठव मला. डबिंग करीन, डबिंग डबिंग.
डबिंग डबिंग म्हणजे इथे पण मूवी बनवतोय आपण.
उद्या रिसॉर्ट नाही ना का? Welcome welcome welcome.
माझे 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 जाम हाल झालेले आहेत. माझा एकदम वाट लागलेली आहे. आता मला काही मी पळाला आता बस झालं आता.
तरी सोय करून करून पळता.
मोबाईल आता एरोप्लेन मोडला टाकलेला माझा.
आमची ताई आली दातिनीवरून.
समज.
<laughs> पळाला बघ.
गद्दार
हॅलो, कशी आहेस?
आताच आपण थोडा 5-10 मिनिटं झाली भेटून.
थोडं हा ये यो भाई, ये जरा यो.
दुश्मन दुश्मन से हाथ मिला लेगा.
काय बोलतो ब्रदर, कधी आले तुम्ही?
हाय हॅलो छोडो, राधे राधे बोलो, राधे राधे.
ए बोलो जय श्री कृष्ण, राधे राधे.
राधे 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 राधे
ये ओ भाऊ, राधे राधे.
राधे राधे बोलो और अपने वादे मत भूलो.
बस पक्का पक्का, बस क्या, बस क्या ब्रो, बस क्या ब्रो.
राधे राधे भी बोला और जय श्री राम भी.
जय श्री राम भी बोला और उज्जैन के महाकाल भी बोले. उज्जैन वाली पब्लिक इधर, आधी पब्लिक उज्जैन वाली है बाबा.
काय संबंध आहे?
मग तुम्ही उज्जैन गाईस कधी बी बघा ना, हे लोक उज्जैनला जात असतात कधी बघा, म्हणजे यांची प्लॅनिंग
उज्जैन आमचं सेकंड होम टाउन आहे ना.
मी तेच बोलतो ना का उज्जैन के महाकाल भी बोलो.
कसं आहे माहितीये का भाई, तुला एक सांगते, उज्जैनला गेल्यावर वेगळंच सुकून भेटतो.
कोण?
हो हो हो.
मग ती गोष्ट खरी. उज्जैनला मी पण 2 वेळा गेलोय.
आणि उज्जैनला खास करून जर आपण 3 दिवस गेलो ना,
तो सुकून आम्ही घेऊन आलोय म्हणून
हा का,
उज्जैनला खास करून 3 दिवसाची ट्रिप करायची, बेस्ट
हा का.
बेस्ट
बेस्ट.
असं काही नाही, 4-5 दिवस बी चालतात आम्ही.
नाही नाही, 3 दिवस बेस्ट.
कोण
काय अजिंक्य, 3 दिवस बेस्ट का नाही
दाखव तिथे कॅमेरा दाखव बघ.
कोण असं काही नसतं.
अजिंक्य?
3 दिवस 2 दिवसात पण होतो उज्जैन.
आम्ही 24 तासांत पण करू शकतो.
हे बघ मी तुला उज्जैन उज्जैन हे बघ उज्जैन ओंकारेश्वर 2 दिवस आणि एक कोण
उज्जैन करायला नाही बघ, उज्जैनला ना
महेश्वर नाही भैरवनाथ तिथले तिथे होऊन जातो सकाळी.
भैरवनाथ. हा होऊन जात ओंकारेश्वर ना.
आम्ही महेश्वरला बी जातो, पण 3 दिवसच मॅनखडी हो.
नाही नाही, हे काही नाही, लोक पकवतात असं काही नाही.
3 दिवसाची ट्रिप उज्जैनची जी होते ना, best ever, best ever, best ever.
ते सुकूनदायक होते, सुकूनदायक.
Tumbeshwari चुम्मेश्वरी ट्रिप.
मला काय समजत नाही लोक काय बोलतात ते, पण ठीक आहे, असू दे असू दे.
समझने वाले को इशारा काफी नहीं है, समझने वाले को डायलॉग काफी है.
तो दिमाग
डायलॉग काफी आहे ना.
डायलॉग काफी है.
दिमाग भी काफी है.
जाऊ दे आता. यांचं काय असेल, मैं क्या है, मेरे को नहीं समझ रहे लोग क्या बोल रहे हैं.
या आईया, ए 2 मिनिटं मला दाखव, कॅमेरा तिकडे चालले.
I am so sorry.
तुझ्या डोक्यावरशी टाकले.
असं दाखव, असं दाखव आपल्याला. अय्यो भोळा बाळा रे भाऊस माझा.
आता तुम्ही 3-3 दिवस काय मला काय समजतंय, असं काही नाही. कुठे कुठे बी गेला नाही की ब्लॉगिंग चालू असतं, कुठे बी गेला, कुठे बी गेलाय.
मामीला सोडायला आलेला मामा आता लगेच चालला आहे का नाही मामी?
पण
हा, एक नंबर.
नीता पाटील इन the house. उलटा होता नीताला के
बाय बाय.
चल दीदी.
लगेच का?
हे जेवून आले ना, जेवून आले सर्व समधी गँग जेवून आले, अख्खी गँग जेवून आले ना.
नाही जेवलो नाही.
भाऊजा जेवून आलास का?
नाही.
हे रुस जेवून आला नाही? चालले लोक आहेत, थांबले गाई जेवायला. अक्षता तू जेवली? जेवली तू?
जेवलाय बघ आता.
जेवली?
आता बेबी सिटिंग करते. किती क्यूट आहे बघ ना.
ओ मस्त छान दिसत. लहानपणी मी पण असं नाही दिसायचं, नाही दिसायचो.
शी, काढ्या ठेव तिकडे.
जेवला का रे प्रशांत?
अरे बाबा बाबा.
काय फरमाईश? फरमाईश फरमाईश.
आमच्या लक्षाला हरवायला बाबा दम लागतो, बाबा दम लागतो आमच्या कल्याणला हरवायला.
आमच्या लक्षाला हरवायला बाबा दम लागतो, बाबा दम लागतो आमच्या लक्षाला हरवायला.
कर वेळ लागतो, कर वेळ लागतो आता शर्यत जमवायला. कर वेळ लागतो, कर वेळ लागतो आता शर्यत जमवायला. बाबा दम लागतो, बाबा दम लागतो आमच्या कल्याणला हरवायला. बाबा दम लागतो, बाबा दम लागतो आमच्या कल्याणला हरवायला.
बाबा दम लागतो, बाबा दम लागतो आमच्या कल्याणला हरवायला. बाबा दम लागतो, बाबा दम लागतो आमच्या कल्याणला हरवायला.
कर वेळ लागतो, कर वेळ लागतो हरवायला. कर वेळ लागतो, कर वेळ लागतो आता शर्यत जमवायला. बाबा रायगड ठाण्यात फेमस. अरे कल्याण लक्षाची बैल जोडी, कल्याण लक्षाची बैल जोडी, त्याच्या बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे, त्याच्या बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस आहे. कल्याण लक्षाचा, कल्याण लक्षाचा, कल्याण लक्षाचा बैल गाडा, कल्याण लक्षाचा बैल गाडा, त्याने घाटात केला या राडा. कल्याण लक्षाचा बैल गाडा, त्याने घाटात केला या राडा. लाखात नंबर एकचा आमच्या जळगावचा येऊन जोडा, लाखात नंबर एकचा गावचा मयूर जोडा. असेल गावाचा, असेल गावाचा, असेल गावाचा बैल गाडा गाडा, आमच्या लक्षाने केला या राडा. असेल गावाचा बैल जोडा जोडा, आमच्या कल्याणे केला या राडा. हे लाखात नंबर एकचा आमच्या गावचा जोडा, लाखात नंबर एकचा आमच्या गावचा जोडा. असेल गावाचा, असेल गावाचा मोहन शेठ दादाचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. दादाचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला या राडा. आई माऊलीचा मनावले असेल पहिला ग, मनावले असेल पहिला, मनावले असेल पहिला ग, मनावले असेल पहिला. ऐकलं तुमऱ्याच्या डावरणी, तुमऱ्याच्या डावरणी. या जायता गो येडी तुझ्या बगदाती, चला तुझ्या बगदाती गा, चला तुझ्या बगदाती.
आपला दाल खिचडा पण आलेला आहे इथं. गाईज यांनी ना जी डिश <laughs> जरा असती असती जरा, मला वाटलं यांनी मटन मागवले ना, मटणच होतं बरं.
पारला.
पापड का चांगले? तुम्ही सांगा कॅमेऱ्यात काय दिसते? पापडच दिसतोय. कडक का खातर तू? कडक का खातर? राज क्या इस चीज का?
तो ना एक दिवशी आज उपास आहे, आज नको खाव, नेक्स्ट टाइम ये कडक भाकर खा आणि मग बोल उनी चांगली का कडक चांगली.
हा हा घे बघता घ्या. नेहमी मी बघत असतो, नेहमी कधी पण जाईन ना आणि ज्या कुठल्या ऑर्डर रोटी असो का भाकरी एकदम कडक करून मागे, मला त्यात समजत नाही का असं असतं. ठीक आहे, बघू इथे आपला आता दाल खिचडा आलाय, खाऊन घेऊया. तर चला ब्लॉग इथेच एंड करतो. Bye, good night, sweet dream, take care. आणि हे बाबा चला ना कुठं जाऊ, चला कटाळाला. ऊन बघ किती डोक्यावर ताप आहे उन्हाचा.
पहिला एकवीर आईचं दर्शन, दुसरं श्री स्वामी समर्थांचा, मग सगळं चालू.
मग तिथे तिथे बाहेर तर जायचं ना आम्हाला, थोडा जायचं तिकडे. तिथे ना अक्कलकोटला ना, अक्कलकोटला ना आपल्याला
थांबा सुचले.
अक्कलकोटला जायचं ना, गगनगिरी महाराजांचा अक्कलकोट, शेगाव बिगाव.
हा श्री स्वामी समर्थांचा.
हो म्हणजे 2-3 ठिकाणी जायचं आहे आम्हाला तिथं. आणि परत तो ते भूतांचा कुठं असतो तो गाणगापूर, तो तिकडेच त्याच रूटला गाणगापूर, गाणगापूर वगैरे सब सब करेंगे.
काय?
उसके पहिले देवधर्म करू येऊ जरा 2-3 अटकल्यासारखा हो ना इकडे. चलो मिलते, बाय, राधे राधे.